News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरमधील संतप्त शिवसैनिकांचे उत्तर, अपशब्द बोलणाऱ्यांना चपलांनी जागा दाखवली, हिंमत असेल तर समोर या, शिवसैनिकांचा थेट इशारा. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात अपशब्द वापरल्यामुळे आज अहिल्यानगर दिल्ली गेट येथे कामराच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून जोरदार निषेध करण्यात आला. शहर प्रमुख सचिन जाधव यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला, बाळासाहेबांचा आणि शिंदेंचा अपमान करणाऱ्यांना आता माफ केलं जाणार नाही, असं बोलाल तसंच उत्तर दिलं जाईल. अहिल्यानगरच्या शिवसेनेच्या या रोषपूर्ण कृतीमुळे परिसरात संतप्त संतप्त वातावरण निर्माण झाले असून पोलीस बंदोबस्तात आंदोलन शांततेत पार पडलं. शिवसैनिकांनी जोरदार घोषणा देत एकच सवाल केला, शब्दांनी घाव देणार का? मग आमचं उत्तर थेट रस्त्यावरच असेल. यावेळी जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, संभाजी कदम, संजय शेंडगे, गणेश कवडे, श्याम नळकांडे, सचिन शिंदे, दत्ता कावरे, प्रशांत गायकवाड, संतोष गे गेनप्पा, दीपक खैरे, काका शेळके आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे शिवसेनेचे मुख्य नेते तथा माजी मुख्यमंत्री आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री यांच्याबद्दल जे वाक्य या कुत्र्या कुणालनी केलं, त्या कुत्र्या कुणालचा आज या ठिकाणी आपण जाहीर निषेध करत आहोत. अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने त्यांचा प्रतिकात्मक पुतळा या ठिकाणी दिल्ली गेट चौकात आम्ही जाळला. आपण पाहतोय की शिंदे साहेबांनी इलेक्शन मध्ये दाखवून दिले लोकांनी की खरी शिवसेना कोणाची आहे आणि हा कुणाल सारखा एक नालायक विकृत माणूस कुणीतरी पुढे करायचा, राजकीय दृष्ट्या जाणीवपूर्वक पुढे करायचा आणि काहीतरी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा. आपण पाहतो की आदित्य ठाकरेंच्या विरोधामध्ये जेव्हा त्या दिशा सालियनच्या वडिलांनी केस दाखल केली, त्यानंतरच एका काढलं प्रकरण. इतके दिवस झोपला होता का? आणि हे जाणीवपूर्वक करण्याचा जो कट आहे तो आम्ही या ठिकाणी उधळून टाकला आणि लोकांना सुद्धा हे मान्य होणार नाही.
कुणाल कामरा नावाच्या एका विकृत व्यक्तीने एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर एक अत्यंत हीन दर्जाची कविता केली आणि ती कविता करत असताना त्याचा स्टुडिओ काल शिवसैनिकांनी मुंबईमधला फोडला. त्यानंतर त्यांनी पुन्हा पॉंडिचेरी येथे आहे आणि काय वाकडं करायचं ते वाकडं करा असं एक ट्विट परत त्यांनी केलेलं आहे. या विकृत कुणालला एकच अहमदनगर अहिल्यानगर शहर शिवसेनेतर्फे सांगतो की महाराष्ट्रामध्ये यापुढे तुझा कुठलाही कार्यक्रम होणार नाही आणि जिथं कुठं तू दिसशील तुला अहिल्यानगर शिवसेनेतर्फे काळं फासण्यात येईल. आणि याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये जो कोणी शिवसैनिक त्याला काळं फासेल त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस अहिल्यानगर शिवसेनेतर्फे देण्यात येईल असं जाहीर करतो. आणि हा कुणाल कामरा हा अत्यंत विकृत आणि लिखाण करणारा आणि कवी करणार कविता करणारा आहे. यापुढे अशा प्रकारच्या कुठल्या कविता केल्यास त्याला त्याच पद्धतीने चांगला धडा शिकवता येईल की जेणेकरून तो पुढे आयुष्यात कधी कविता करू शकणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.